हॅलो फ्रेंड्स, दोघांची किती मस्ती चालू आहे. दोघं बॉल खेळतात आणि ते पाणी तोंडात घेऊन थुंकायला लागले. किती मस्ती करते परी, कसं करते बघा. किती आगाऊपणा चालू आहे दोघांचा. बॉल खेळायचं, धिंगाणा घालायचं.
बघा मी कसं खेळतात. माझ्या भावाला बोलवलं. भाऊ इकडे. ए भाऊ. थांबा, मला पप्पा बोलवले. पप्पा बोलवले. बाय.
काय खाती ग?
काकडी. काकडी हेल्दी होतात ना म्हणून. बाय.
सगळं खायचं असते.
मी सगळं खातो, भाकर पण, चपाती पण.
चपाती, भाकरी.
बाय. सॉरी. समर. समर.
नुसतं काजू, बदाम, ॲपल हेच खायचं नाही, सगळं खायचं. कुरकुरे, चिप्स हे खायचं नसते. हे भाऊ खूप आगाव आहे. बाळ काय म्हणते? बाळ काय रे? दोघांचं प्रेम, पण बाळ खूपच आगाव आहे.
गाईज, माझा भाऊ काकडी कवर खाणं सांगू कवर केवळ त्याच्यामध्ये पाणी आहे.
माझ्या सोनाचं गोड गोड बोलणं, किती गोड बोलतीये सुकळी माझी. तू बोल बाळ, बाळ तू बोल. हळू खेळ, हळू.
गाईज, गाईज.
त्यांना बाहेर का खेळायला सांगू, सकाळी बाहेर फिरायला जातो हा. 5 वाजता थोडा वेळ झोपतो, मग 5 वाजता उठतो. मग झोप झोप झोप, छान झोप झाली तर खेळत जातो. पप्पा येतात, मग जेवण करतो. मम्मी भाऊ बघेल तुम्हाला कसा फुटला. खुद खा.